आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना मोठं मताधिक्य देणार, रत्नागिरीतून सिंधुदुर्गपेक्षा अधिकचं मताधिक्य देणार. मंत्री उदय सामंत यांनी गृहमंत्री अमित शहांना वचन दिलंय. तसेच कोकणचा रोजगार सहकार वाढवण्यासाठी न्याय द्यावा अशी मागणी देखील त्यांनी अमित शहांकडे केली आहे.
लोकप्रिय उमेदवार आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री राणे साहेबांच्या प्रचारासाठी या रत्नागिरी शहरामध्ये आलेले राज्याचे देशाचे गृहमंत्री, देशातल्या प्रत्येक महायुतीच्या सरकारचे मार्गदर्शक आदरणीय अमितभाई शहासाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले स्वतः नारायण राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, चंद्रकांत बावनकुळे साहेब, व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत, सगळ्यांचीच नावं मी या ठिकाणी घेत नाही. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं अमित शहा साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय अमित शहा साहेबांचे या जिल्ह्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि या जिल्ह्याच्या वतीनं अमित शहा साहेबांना ही देखील खात्री देतो की महायुतीचे उमेदवार आदरणीय राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य, मी सिंधुदुर्गा एवढंच मताधिक्य हे रत्नागिरी जिल्ह्यातनं दिलं जाईल, हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो. आज माझ्या आयुष्यातलं मी भाग्य समजतो की अमित शहा साहेब रत्नागिरीमध्ये लवकर आले आणि लवकर आल्यानंतर मला आणि दीपक भाईंना त्यांच्याशी चर्चा करण्याची संधी मिळाली आणि हे देखील मला कळलं की नुसतं राज्याचं नाही देशाचं राजकारण करत असताना माणूस किती जमिनीवर असू शकतो आणि जमिनीवरून चालू शकतं हे अमितभाई शहाना बघितल्यानंतर मला आणि दीपकभाईंच्या दोघांच्याही लक्षात आलं. आज मला असं वाटतं की देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये राजकीय घडामोड करण्याची ताकद माननीय अमितभाईंमध्ये आहे. ज्या राज्यामध्ये आम्ही सगळे एकत्र लढलो होतो, शिवसेना आणि भाजप म्हणून. एका बाजूला आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो टाकला होता, एका बाजूला आम्ही वंदनीय बाळासाहेबांचा फोटो टाकून मागच्या विधानसभेमध्ये मतं मागितली होती. आणि मतं मागितली असताना त्याच्यानंतर काय झालं, आम्ही सगळे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलो. परंतु मला या बैठकीच्या या सभेच्या निमित्तानं अमितभाई शहा साहेबांना मनापासून शिवसेनेचा आमदार म्हणून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी पुढाकार घेतला आणि भाजपाचे एकशे पाच आमदार असताना देखील आम्ही ज्यावेळी उठाव केला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री केलं, हे देखील आम्ही विसरू शकलो नाही. एवढी ताकद माननीय अमित भाईंमध्ये आहे. आणि आज रत्नागिरी मतदारसंघामध्ये आले, जाता जाता एकच मागणी मी अमित भाईंकडे करणार आहे की आपण जिल्ह्यामध्ये आला, हा निसर्गरम्य जिल्हा आहे, या मतदारसंघाला पूर्ण समुद्र किनारा आहे, परंतु समुद्र किनारा असताना आम्ही पर्यटनाच्या निमित्तानं काही करण्याचा प्रयत्न करतोय. आपण देशाचे जसे गृहमंत्री आहात तसे देशाचे सहकार मंत्री देखील आहात. आज आंबा हा आमचं प्रमुख पीक आहे, काजू हे आमचं प्रमुख पीक आहे. सहकार जसा कोकणात वाढला नाही तसा रुजला देखील नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अमितभाई शहा साहेबांना विनंती करतो की विशेषतः ह्या कोकणासाठी सहकाराची केंद्र शासनाची पॉलिसी आपण आणावी आणि माझ्या कोकणातल्या आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना फार मोठा न्याय मिळवून द्यावा आणि आमच्या जिल्ह्यातली बेरोजगारी दूर करावी एवढीच विनंती करतो. आणि महाराष्ट्र राज्याचा उद्योग मंत्री म्हणून साहेब मी आपल्याकडे विनंती करतो की आपण राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली फार मोठे उद्योग दिलेले आहेत. भविष्याच्या कालावधीमध्ये ही आचारसंहिता संपल्यानंतर, कारण उबाठाचे अनेक लोक अनेक वेळा आमच्यावर हाच आरोप करतात की या महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प गुजरातमध्ये गेले. आज महाराष्ट्राचा उद्योगमंत्री म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्याला साहेब विनंती करतो की या आचारसंहितेनंतर एखादा फार मोठा प्रोजेक्ट माझ्या महाराष्ट्रातल्या युवकांना रोजगार देणारा आपण महाराष्ट्रामध्ये द्यावा एवढी विनंती करतो. आज या महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य आमच्या सगळ्या परिसरातनं मिळेल हा आपल्याला शब्द देखील देतो. आणि शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आर पी I असेल, मनसे असेल आणि सगळे मित्रपक्ष हे एकाच व्यासपीठावर येऊन एक दिलानं काम करतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचा विजय हा अतिशय सुखकर झालाय याची खात्री आपण बाळगावी एवढीच विनंती करून पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.